नमस्कार, मी निशा स्वागत करते तुमचं आपल्या घरगुती भोजन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक अशी ओल्या नारळाची आणि गुळाची बर्फी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे घेतलेला आहे एक कप बारीक किसलेला गूळ आणि बारीक किसलेला म्हणजे अशा मोठ्या आकारात किसलेला ओला नारळ. तुम्ही हा नारळ छोट्या आकारामध्ये देखील किसून घेऊ शकता. त्यानंतर इथे घेतलेले आहे चार वेलची. या वेलचीची साल काढून घेऊया आणि यामध्ये टाकूया थोडीशी साखर. साखर घालून याची बारीक अशी पूड बनवून घेऊया. साखर घातल्यामुळे वेलची पावडर बनवायला सोपे पडते. अशा प्रकारे पूड बनवून घेतलेली आहे. आता कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये टाकूया एक चमचा तूप. तूप छान असं गरम झालं की यामध्ये टाकायचं आहे खिसलेला ओला नारळ. तर नारळाचा खीस यामध्ये आपण टाकून घेतलेला आहे. आता एक दोन ते तीन मिनिटं हा खीस तुपामध्ये छान असा आपण परतवून घेऊया. दोन ते तीन मिनिटं छान असा आपण हा खीस परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे बारीक किसलेला गूळ. गूळ घालून घेऊया आणि हा देखील छान असा यामध्ये परतवून घेऊया. खोबरं आणि गूळ छान असं मिक्स करून घेऊया. तर गूळ वितळेपर्यंत असंच एकजीव असं मिक्स करत राहायचं आहे. उलटण्याच्या साहाय्याने असंच आपल्याला परतत राहायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप छान असा गूळ यामध्ये वितळलेला आहे. छान असं एक दोन मिनिटे असंच परतून घेऊया. तर आता आपण यामध्ये घालूया वेलची पूड आणि छान असं हे एकजीव करून घेऊया. एकजीव असं मिक्स करून आपण घेतलेलं आहे. छान असं आपलं हे बर्फी बनवायचं सारण तयार झालेलं आहे. एक प्लेट घ्यायची आणि त्याला तूप लावून छान अशी ग्रीस करून घेऊया. आता जे सारण होतं ते आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हे उलटण्याच्या साहाय्याने सगळीकडे असं पसरवून घेऊया. छान असं पसरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण बदामाचे मी असे काप केलेले आहेत ते टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स टाकून अशा प्रकारे बर्फी सजवू शकता. चला तर आता आपण हे उलटण्याच्या साहाय्याने वरून असे ड्रायफ्रूट्स प्रेस करून घेऊया, म्हणजे ते छान असे बर्फीला चिटकतील. तर आता आपण हे एक पाच ते दहा मिनटं थंड करायला ठेवूया.
एक पाच ते दहा मिनिटांनंतर बर्फी छान अशी थंड झालेली आहे. आता चाकूच्या साहाय्याने आपण याचे छान असे काप करून घेऊया. अशा प्रकारे सर्व काप करून आपण बर्फी काढून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता किती छान अशी बर्फी तयार झालेली आहे. अगदी पौष्टिक, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी आणि हेल्दी अशी ही बर्फी आहे. तर नक्की ट्राय करून पहा. चला तर मग कमेंटमध्ये पटापट सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.